राज ठाकरेंनी भाषणामध्ये उपस्थित केलेल्या प्रश्नांची उत्तरं राष्ट्रवादीचे नेते छगन भुजबळ देणार का याकडे सगळ्यांचं आता लक्ष लागलंय. भुजबळ या प्रश्नांची उत्तरं देतील का बघा. छगन भुजबळांचं शिक्षण किती, 2445 कोटींची संपत्ती आली कशी, MET संस्थेला महात्मा ज्योतिबा फुलेंचं नाव का, सिंगापूरमध्ये तुमच्या कंपन्यांवर गुन्हा नोंदवला गेलाय का, महसूल विभागाची जमीन इंडिया बुल्सला आपण दिली का, छगन भुजबळांचं शिक्षण किती, असे प्रश्न राज ठाकरेंनी आपल्या भाषणातून उपस्थित केलेत. या टीकेला आता राष्ट्रवादी काँग्रेस किंवा महाराष्ट्र सदन बांधकामामध्ये घोटाळा केला का, भुजबळांच्या इंडोनेशियामध्ये कंपन्या आहेत का, ओशिवरामधला बेस्टचा भूखंड लाटला का, आपण मंत्री, पुतण्या खासदार, मुलगा आमदार हीच तुमची संपत्ती आहे का, ओशिवरामधला ही समता आहे का, असाही सवाल राज ठाकरेंनी केलाय. आपल्याबरोबर राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रवक्ते नवाब मलिक आहेत, आपण त्यांच्याकडून या विषयावरती सविस्तर प्रतिक्रिया घेऊयात. नवाबभाई, राज ठाकरेंचं भाषण आपण ऐकलं असेलच, या सगळ्या आरोपांना राष्ट्रवादी काँग्रेसकडून काय अधिकृत उत्तर आहे, भुजबळ साहेब काय उत्तर देणार याकडे सगळ्यांचं लक्ष लागलंय.
असं आहे, मला वाटतंय की राज ठाकरे ज्या प्रकारे बोलताय, मी ते ऐकलंय नाही, तुम्ही सांगताय की भुजबळ शिकलेले किती, भुजबळ किती शिकलेले मला माहित नाही, पण भुजबळच्या या आजोबांनी, भुजबळाचे जे लोक आहेत त्या लोकांनी या देशामधले अशिक्षित वर्ग होता, गरीब होता, तळागाळातला होता, त्याला शिक्षणाची सोय निर्माण करण्याचे कार्य या देशामध्ये त्यांनीच केलेलं आहे, ठाकरे साहेबांनी केलेलं नाही. भुजबळनी कमीत कमी ते या इन्स्टिट्यूट काढले, पण ठाकरे कुटुंबियांनी कधीही एक पण शाळा पण काढलेली नाही. यांनी कधी कुठली शाळा काढली नाही. इतरांच्या इन्स्टिट्यूट बाबत ते बोलताय, मला वाटते पहिले त्यांनी हे सगळी शाळा बिळा काढली पाहिजे, नंतर इतरांच्या बाबत बोलली पाहिजे. इतरांच्या कंपन्या कुठे ते विचारताय, दुबईमध्ये त्यांच्या किती कंपन्या आहे, विदेशातून पैसे आणून या देशामध्ये जे कंपन्या चालवत आहे, कसे सगळ्या हवालाच्या माध्यमातून पैसे पाठवून कुठल्या पद्धतीने सगळा कारभार चालवत आहे, त्या बाबतीत लोकांना माहिती आहे. यांना सगळे धंदे ज्यांचे आहे त्यांना माहित असताना इतरांवर आरोप करणं उचित नाही. जर चर्चा करायची असतील तर त्या लोकांनी बसावं, आम्ही एक एक त्यांच्या काढू. या प्रकारचे निवडणुकामध्ये एखादा विषय काढून समोर उत्तर मिळणार नाही या अपेक्षा ठेवून जर कोणी प्रचार करत असेल तर मला वाटते त्यांची चूक आहे. नुसता यांना राजकारण स्वतःचा धंदा आहे, समाजकारणासाठी यांच्या राजकारण नाही. स्पेशल अपिअरन्स म्हणून कधी पण येत आहे, 6 महिने झोपल्यानंतर आणि पुन्हा राजकारण सुरू करताय. या प्रकारे देशामध्ये राजकारण चालत नाही. फुल टाइम राजकारण समाजकारण केल्याशिवाय देशामध्ये राजकारण होऊ शकत नाही. आता या निवडणुकीत त्यांना काढणारच आहे.
म्हणजे राज ठाकरेंच्याही परदेशात कंपन्या आहेत आणि ते हवाला मार्गे पैसा आणतात असा आरोप आपण करताय का राज ठाकरेंवरती?
हो आहे ना, त्यांचे सगळे आता किती कंपन्यांचे किती किती यांचे पार्टनर्स आहे, ते कधी चर्चेला बोलवलं तर आपण बसून बोलू.
म्हणजे या सगळ्या उत्तरांना, या सगळ्या आरोपांना राष्ट्रवादी काँग्रेस आणि छगन भुजबळ यांच्याकडून तितकंच सक्षम उत्तर मिळेल?
असं आहे की हे 13 आमदार यांचे होते, आता 12 झाले, 11 झाले. हे सगळ्या लोकांना सांगा विधानसभेमध्ये हे सगळे प्रश्न विचारायला, त्यांना विधानसभेच्या पटलावर आम्ही उत्तर देऊ. पण यांचं काय कुठल्या प्रकारे काय काय चालते हे सगळ्या लोकांना माहिती आहे. धंदा करणारी मंडळी, राजकारण ज्यांच्यासाठी धंदाच झालेला आहे, त्यांनी इतर समाजकारण करणारे लोकांवर प्रश्न निर्माण करू नये. भुजबळांचं शिक्षण किती हे प्रश्न जे विचारणारे लोक आहे त्यांनी किती शिक्षण संस्था निर्माण केली, लोकांना किती शिक्षण संस्था निर्माण करून शिक्षणाची संधी मिळवून दिली. कमीत कमी ज्या वारसा भुजबळ जगतायत त्यांनी या देशातले स्त्रियांना शिक्षण व्यवस्था निर्माण करून देण्याच्या काम केलं नाही.
नवाब मलिक, नक्की या सगळ्यामध्ये एक गोष्ट तर अगदी खरी आहे की या सगळ्या प्रश्नांची उत्तरं छगन भुजबळांना द्यायला लागणार आहेत लोकांना, कारण अनेक प्रश्न राज ठाकरेंनी उपस्थित केले आहेत. पण तुम्ही राज ठाकरेंवर देखील आरोप करताय. राज ठाकरेंच्या हातामध्ये आज तिथे पुरावे होते, त्यांनी अनेक गोष्टी वाचून दाखवल्या, अकाउंट नंबर्स त्या ठिकाणी सांगितले. तुमच्याकडे राज ठाकरेंच्या कंपन्या आहेत असा काही पुरावा आहे का, किंवा हवाला मार्गे ते पैसा आणतात असा काही पुरावा नवाब मलिक आपल्याकडे किंवा राष्ट्रवादी काँग्रेसकडे आहे का?
हॅलो हॅलो,
नवाबभाई, माझा आवाज येतोय आपल्यापर्यंत?
हो येते येते, बोला काय बोलते.
मी म्हटलं आज राज ठाकरेंनी अनेक पुरावे या ठिकाणी दिले, अनेक अकाउंट नंबर सादर केले, तसे पुरावे राज ठाकरेंच्या कंपन्या आहेत परदेशात, असे पुरावे आपल्याकडे आहेत का?
विधानसभेमध्ये इथे बोलवून एखादा कागद फेकून बांगलादेशी पासपोर्ट असं होत नाही. निवडणुकीच्या तोंडावर मंचकावर एखादा पुरावे देऊन त्यांच्याकडे पुरावे असतील तर विधानसभेच्या सत्र सुरू होते आता मे महिन्यामध्ये, तिकडे आणा, चर्चा करू आणि यांना सगळे उत्तर देऊ. दिशा भूल करणे, भूल थापा देणे याच्यातून राजकारण होत नाही. त्यांच्या प्रत्येक प्रश्नाचे उत्तर देण्याची आमची तयारी आहे. विधानसभेच्या पटलावर त्यांचे सगळ्या आमदारांनी प्रश्न निर्माण करावे, त्यांना उत्तर देऊ. पण एखादा कागद आणून असा पासपोर्ट सारखा फेकून द्या, हे बांगलादेशचा पासपोर्ट, असे राजकारण होत नाही.
नक्की
लोकांना भूल थापा देऊन उत्तर मिळत नाही.
नक्की. नवाबभाई, एक प्रश्न शेवटचा आपल्याला विचारावा असं वाटतो, तो म्हणजे असा की शाहू फुले आंबेडकरांचं नाव घेऊन सगळ्याच राजकीय पक्ष महाराष्ट्रामध्ये राजकारण करतात, भुजबळ साहेब समता परिषद चालवतात. एक प्रश्न तर सगळ्यांनाच पडला, तो राज ठाकरेंनाही पडला आणि त्यांनी तो विचारला, तो म्हणजे स्वतःच्या संस्थेला भुजबळ साहेबांनी महात्मा फुलेंचं नाव का दिलं नाही, याला काय उत्तर आहे?
आहे मुंबई एज्युकेशन ट्रस्ट नावाची संस्था आहे, तर ती नावं पण जर चुकीची असतील तर सांगा बाबा हे मुंबई एज्युकेशन ट्रस्ट का निर्माण केली नाही. महात्मा फुले समता परिषदच्या माध्यमातून बरीचशी कामं होत आहे, नावं का दिले नाही? तुम्ही एखादी शिक्षण संस्था तर निर्माण करा आणि बाळासाहेबांची नावं देऊन टाका. पण तुमच्याकडे तर नर्सरी पण क्लासेस तुम्ही सुरू केलीच नाही. जे करताय याला नाव का दिलं नाही हे प्रश्न विचारण्यापेक्षा तुम्ही एखादी नर्सरी चालू करा आणि बाळासाहेबांच्या तरी नाव दाखवून देऊन दाखवा.
नक्की आपण आवाहन केलंय त्याला राज ठाकरे कसा प्रतिसाद देतात ते आपण पाहूच या. पण उद्या आपण पत्रकार परिषद घेऊन हे जे सगळे आरोप आहेत याच्या संदर्भामध्ये आपण पुरावे देणार का आणि उद्या आपण या संदर्भात पत्रकार परिषद घ्याल का राष्ट्रवादीकडून अधिकृत?
हो बाबा, हे चॅलेंज विलेंज करण्याची आम्हाला ताकदच नाही. आम्ही कमकुवत इतके ताकदवान लोक स्टेजवरून आम्हाला आव्हान करताय. जर यांना या देशामध्ये सगळे पुरावे असतील तर इन्कम टॅक्स डिपार्टमेंट आहे, या देशामध्ये वेगळी वेगळी यंत्रणा आहे, तिकडे हे लोक गेली पाहिजे. जर कोणी दाद देत नसतील तर PIL file करून या बाबतीत त्यांनी पाठपुरावा केले पाहिजे. नुसता स्टेजवर आरोप करून कुठलेही हे भ्रष्टाचार होत नाही. यांना खोटं बोल रेटून बोल असं बोलून काही चालत नाही. जर यांच्याकडे पुरावे असतील तर कालच त्यांनी इन्कम टॅक्स डिपार्टमेंट आहे, या देशामध्ये वेगळी वेगळी यंत्रणा आहे, त्यांच्याकडे सगळे पुरावे सादर करून पाठपुरावा केला पाहिजे ना.
जी जी
पण जे करत नसताना नुसता भाषण करून आरोप प्रतिमा मलिन करणे हे मला वाटते योग्य नाही.
नक्की. नवाब मलिक, आपण राष्ट्रवादी काँग्रेसच्याकडून अत्यंत तडफेनं कडक उत्तर देऊ असं म्हणताय. धन्यवाद आपण झी 24 तासशी बोललात त्याबद्दल. पण अशाच सगळ्या विभागांमध्ये अनेक चौकशा सुरू आहेत, त्या चौकशांचं पुढे काही होत नाही असंही राज ठाकरे म्हणाले. त्याबद्दल काय याचंही उत्तर राष्ट्रवादी काँग्रेस आणि भुजबळ परिवाराकडून दिलं जाईल अशी अपेक्षा आपण करूयात. धन्यवाद पुन्हा एकदा नवाब मलिक, आपण बोललात झी 24 तासशी त्याबद्दल. दहाच्या मेगा बुलेटिनमध्ये या आणि अनेक महत्त्वाच्या बातम्या आहेत, निवडणुकीविषयी महत्त्वाच्या अपडेट्स आपण पाहणार आहोत. एक छोटासा ब्रेक घेतोय, लगेचच परतूयात. पाहत राहा झी 24 तास, रहा एक पाऊल पुढे.
जो मेरी काबिलियत और रोजगार की दूरी को कम करता है, मेरा वोट उसी को, मेरा वोट कांग्रेस को.